एम एस रेड्डीने हेतुपुरस्सर दुर्लक्ष केले, न्यायालयाचा ठपका, तरीही शासनातर्फे कार्यवाही का नाही? भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांचा सरकारला प्रश्न. हरिसाल येथील वनपरिक्षेत्र अधिकारी दीपाली चव्हाण आत्महत्या प्रकरणी तत्कालीन अप्पर मुख्य वनसंरक्षक एम एस रेड्डी यांना अचलपूर न्यायालयाने अटकपूर्व जामीन नाकारताना न्यायमूर्ती एस के मुनगिलवार यांनी रेड्डी यांच्या कृतीवर गंभीर ताशेरे मारले आहेत. दीपाली प्रकरणाचा तपास करणाऱ्या amravati पोलिसांकडे अजूनही निकालाची प्रत पोचलेली नाही का की रेड्डीला वाचविण्यासाठी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याची टीका भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी केली आहे. दीपाली चव्हाण प्रकरणी एम एस रेड्डी यांनी अचलपूर न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन मिळविण्यासाठी धाव घेतली होती. रेड्डींचा अटकपूर्व जामीन नाकारताना न्यायमूर्ती एस के मुनगिलवार यांनी रेड्डी यांच्या कृतीवर गंभीर स्वरूपाचे ताशेरे मारलेले आहेत. दीपाली प्रकरणातील आरोपी विनोद शिवकुमार याच्या सर्व तक्रारी रेड्डी यांच्या कानावरती होत्या, मात्र रेड्डी यांनी विनोद शिवकुमार याच्यावर कुठलीच कार्यवाही केली नाही व त्याच्या वर्तणुकीला आळा देखील घातला नाही. दीपाली आत्महत्या प्रकरणामध्ये रेड्डी सरकारी दस्तावेज फेरफार करू शकतात किंवा पुरावे सुद्धा प्रभावित करू शकतात. तपासामध्ये खोडा घालण्यास देखील रेड्डी कारणीभूत ठरू शकतात. विनोद शिवकुमारच्या तक्रारींकडे रेड्डी यांनी हेतुपुरस्सर दुर्लक्ष केल्याचा ठपका न्यायमूर्ती एस के मुनगिलवार यांनी ठेवलेला आहे. न्यायालयीन सुनावणीमध्ये ताशेरे मारलेले असतानाही पोलिसांचा व सरकारी उच्चपदस्थांचा रेड्डीला वाचविण्याचा अट्टहास का, असा प्रश्न देखील शिवराय कुलकर्णी यांनी उपस्थित केला आहे. दीपाली चव्हाण यांच्या आई शकुंतला चव्हाण यांनी देखील रेड्डी यांच्या विरोधामध्ये पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. सर्व प्रकारचे पुरावे उपलब्ध असताना सरकार रेड्डीला का वाचवित आहे हा प्रश्न सर्व समाजाला पडलेला आहे. आरोपी विनोद शिवकुमार आणि अप्पर मुख्य वनसंरक्षक रेड्डी यांच्याशी amravati चे जिल्हा पोलीस अधीक्षक असलेले डॉक्टर हरिबालाजी यन यांचे लागेबांधे असल्याची ओरड सुद्धा भाजपाने खुलेपणाने केलेली आहे. मात्र amravati जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर हरिबालाजी यन यांनी आजपर्यंतही कुठल्याही प्रकारचा खुलासा किंवा तपासाची दिशा अद्यापही सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविलेली नाही. या बाबतीमध्ये विदर्भ न्यूजशी बोलताना शिवराय कुलकर्णी यांनी सांगितले.
दीपाली चव्हाण आत्महत्या प्रकरणी विनोद शिवकुमार यास अटक झालेली आहे. मात्र amravati पोलिसांनी एम एस रेड्डी यांना अटक केलेली नाही, जे तेव्हाचे अप्पर मुख्य वन संरक्षक होते. हे जे रेड्डी आहेत, या रेड्डींना वाचवण्यासाठी amravati पोलीस आणि सरकारमधले उच्चपदस्थ लोक संघटित प्रयत्न करीत असल्याची जनभावना दीपाली चव्हाण आत्महत्या प्रकरणी तयार झालेली आहे.
आपल्याला या प्रकरणात अटक होऊ नये म्हणून एम एस रेड्डी यांनी अचलपूर न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी धाव घेतलेली होती आणि हा अटकपूर्व जामीन अचलपूर न्यायालयाचे न्यायमूर्ती एस के मुनगिलवार यांनी नाकारलेला आहे. तो नाकारत असताना जी ऑर्डर न्यायमूर्तींनी दिलेली आहे त्या आपल्या आदेशामध्ये न्यायमूर्तींनी रेड्डी यांच्या कार्यशैलीवर अत्यंत गंभीर स्वरूपाचे ताशेरे ओढलेले आहेत. रेड्डी यांनी शिवकुमार यांच्या यांच्याविषयी आलेल्या तक्रारींकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष केल्याचा ठपका हा न्यायालयाने ठेवलेला आहे. शिवकुमार यांचं वागणं कसं होतं, वर्तणूक कशी होती, ते कशा पद्धतीने नियमबाह्य वर्तन करत होते, या सगळ्या गोष्टी रेड्डींच्या कानावर होत्या. रेड्डींपर्यंत त्या तक्रारी पोहोचलेल्या होत्या, पण रेड्डी यांनी त्याची दखल घेतलेली नाही, त्याला केराची टोपली दाखवली. हा गंभीर ठपका न्यायालयाने ठेवलेला आहे. त्या ऑर्डरमध्ये न्यायालय असं म्हणतं की रेड्डी या प्रकरणामध्ये पुरावे प्रभावित करू शकतात, तपासाची दिशा प्रभावित करू शकतात, पुराव्यांमध्ये खोडताड करू शकतात, सरकारी दस्तऐवज आहे ते दस्तऐवज त्याच्यामध्ये देखील ते गडबडी करू शकतात, अशा तऱ्हेची आशंका ही न्यायालयाने उपस्थित केलेली आहे. न्यायालयाचा हा एका अर्थाने जो निकाल आहे, हे जे ताशेरे आहेत हे गंभीर स्वरूपाचे आहे आणि रेड्डींच्या कार्यशैलीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहे. एवढा मोठा पुरावा आल्यानंतर देखील amravati पोलीस आणि सरकारमधले उच्चपदस्थ रेड्डींवर कारवाई करणार की नाही हा जनतेचा प्रश्न आहे. पुन्हा एकदा जर दीपाली चव्हाण घडू नये असं जर वाटत असेल तर तात्काळ या सर्व दस्तऐवजांची नोंद घेऊन सरकारने आणि amravati जिल्हा पोलिसांनी रेड्डींवर गंभीर गुन्हा दाखल केला पाहिजे, ही आमची या प्रकरणातली महत्त्वाची आणि प्रमुख मागणी आहे.
Vidarbha news bureau, Amravati.